आज मी तुम्हाला खूप छान अशी साधी आणि सोपी रेसिपी दाखवणार आहे, जे की आपण हॉटेलमध्ये जाऊन डिमांड करतो तशीच सेम टू सेम बनवणार आहे. हॉटेल स्टाईल म्हणा, dhaba style म्हणा, मस्त असं चमचमीत दाल फ्राय बनवून दाखवणार आहे मी तुम्हाला. त्याच्यासाठी एक वाटी मी तुरीची डाळ घेतली, तशीच अर्धी वाटी मी बिना साल्याची मुगाची डाळ घेतली, चण्याची डाळ घेतली मी 6 चमचे, म्हणजे छोट्या वाटीनी अर्धी वाटी असं सर्व घेतलेलं आहे. आणि चण्याची डाळ हॉटेलमध्ये का वापरल्या जातं, मुगाची डाळ का वापरल्या जातं, कारण त्यांनी घट्टपणा येतो आणि घट्ट दाल फ्राय वाटतं म्हणून. आता मी एक कांदा कट करून घेतला, तो शिजण्यातच टाकलेला आहे. आता म्हणजे कुकरमध्ये जे भांडं लावलं त्याच्यामध्येच टाकलं. आणि 3 वाळलेल्या लाल मिरच्या. आता बघा, मी थोडेसे वाटाणे फ्रोझन केलेले माझ्या घरी अवेलेबल होते म्हणून घेतले, तुमच्याकडे नसेल तर नका घेऊ. त्याच्यानंतर मी 3 मिरच्या कट करून घेतलेल्या आहे, एक लसूण सोलून घेतला आहे, एक टोमॅटो कट करून घेतला आहे, थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे, दुसरं काही नाही. हां, आता मी तेल 3 चमचे ते 4 चमचे घेतले छोट्या चमच्याने, मोठ्या पळीने घेत असाल तर 1.5 चमचा घ्या. आता त्याच्यामध्ये 1 चमचा राई, 1 चमचा जिरे टाकलं आहे. आता त्याला मस्त तडतडू देते बघा छान. आणि हो, तुम्हाला हिंग वापरायचं आहे तर नक्की वापरू शकता. लसणाची कळी मी एकच वापरली आहे, तुम्ही जास्त पण लसूण वापरू शकता. आता मी कट केलेल्या उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या टाकल्या, कारण त्या उभ्या मिरचीची चव पण छान येते आणि ज्याला नाही खायची त्याला अशी समोर दिसून येते तर तो काढू शकतो. एक टोमॅटो बारीक कट केला, खूप बारीक नाही कट केला, दिसेल असा कट केलेला आहे. बघा त्याला छान, आपण तर नेहमीच बनवतो, सगळ्याची पद्धत वेगळी असते, पण बघा आता याच्यामध्ये मी छान आता एकच हळदीचा चमचा टाकते, म्हणजे छोट्या चमच्याने, अगदी छोटा चमचा आहे माझ्या घरी, तुमच्याकडे मोठा असेल तर तुम्ही अर्धा चमचा टाका. बघा आता शिजलेलं वरण आहे, त्याच्यामध्ये मी हळद पण टाकली होती शिजताना अर्धा चमचा, त्याच्यामुळे मी इथे अर्धा चमचा हळद वापरली. आणि बघा आता मी त्याच्यामध्ये जे वाटाणे घेतले होते ते टाकले, तसंच 1 चमचा तिखट टाकलं आणि जास्त घालायचं असेल तर जास्त घालू शकता. तसंच 1 चमचा धणे जिरे पावडर टाकलं आणि चवीनुसार मीठ टाकते. ऑलरेडी हळद टाकून चुकली आहे आणि वरतून हे तिखट मसाला वगैरे टाकण्याचं कारण हेच आहे की त्याचा कलर खूप छान येतो. पण याला आता जवळजवळ 5 कसुरी मेथी घेतलेली आहे, तर बघा मी ती टाकली. तुमच्याकडे नसेल तर नका घेऊ, तुम्ही थोडासा कढीपत्ता घ्या, त्याला पावडर करून घ्या, तो टाका, खूप छान फ्लेवर असं हातावर चोळा तो वाळलेला कढीपत्ता, खूप छान चव येते त्याची बघा. आणि बघा आता मी त्याच्यामध्ये किंचित गूळ टाकला, गुळाने कशी त्याचा कलर आणखी छान असा लालसर दिसायला लागतो गुळामुळे आणि चव पण थोडी, पण थोडा टाकला, अगदी जास्त नाही टाकला. बघा किती छान ना दाल फ्राय रेडी झालेली आहे. मी थोडी उकळी येऊ देते त्याला थोडीशी आणि वरतून थोडा कोथिंबीर टाकला. बघा आता मी पॅनमध्ये काढून दाखवते तुम्हाला किती छान रेडी आहे. हॉटेलसारखी तुम्ही पण दाल तडका बनवा आणि मला सांगा कशी वाटली ही रेसिपी.